नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजच्या सेशनमध्ये आपण सिंथेसिसचा आपण तिसरा प्रकार शिकत आहोत. आहे कुठला? कॉम्प्लेक्स. बघा, आधी सिंथेसिस म्हणजे काय समजून घेऊ. सिंथेसिस म्हणजे काय करायचं की तुम्हाला दोन वाक्य, बघा हे एक वाक्य, हे एक वाक्य, तुम्हाला काय करायचे ती जोडायची आहेत कुठल्या तरी एका पर्टिक्युलर शब्दाने किंवा पर्टिक्युलर एका कंजंक्शनने, राईट? पण त्याचा अर्थ न चेंज होता, म्हणजेच त्याला काय म्हणायचं तुम्हाला? सिंथेसिस. आलं लक्षात? बघा, हे झालं तुमचं सिंथेसिस. आता complex sentence, त्याच्यातला तिसरा प्रकार आहे. complex sentence म्हणजे काय? संमिश्र वाक्य. आता ह्याच्यामध्ये काय असतं की तुमचं नाऊन क्लॉज आहे, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आहे आणि ऍडवर्ब क्लॉज आहे. यांची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की हे काय करतात, नाऊन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज हे जेव्हा जोडले जातात तेव्हा कुठल्या ना कुठल्या तरी कंजंक्शनचा त्याच्यामध्ये वापर होतो, राईट? ते जर तुम्हाला माहिती असतील तर ह्या वाक्यरचना सोडवायला तुम्हाला खूप सोपं जाईल. काही अवघड नाहीये, फक्त थोडंसं तुम्हाला मेहनत करायची. बघा, आता complex sentence आपण थोडंसं पाहून घेऊ. धावता आढावा. दिलेली दोन वाक्य वाक्यांच्या अर्थानुसार नाऊन, ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब क्लॉज च्या माध्यमातून एकत्र जोडणं म्हणजेच complex sentence. ओके, त्याच्यानंतर या प्रकारात दिलेली दोन वाक्य सबऑर्डिनेटिव्ह कंजंक्शन, जसं की मी आता सांगितल्याप्रमाणे दोन वाक्य तुम्हाला कशाने जोडायचे? कंजंक्शननी जोडायचे. मध्ये कुठलंही कंजंक्शन त्याच्यामध्ये असू शकतं, म्हणजे उभयान्वयी अव्यय कंजंक्शन म्हणजे. बघा, ह्याच्यामध्ये जोडलेल्या वाक्यात एक मेन क्लॉज असतो. बघा, इथं दोन वाक्य, त्याच्यामध्ये एक मेन क्लॉज असेल आणि एक त्याचा सबऑर्डिनेट क्लॉज असेल. बघा, हे जे नाऊन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडवर्ब क्लॉज यांची मी एक सेपरेट प्लेलिस्ट बनवलेली आहे क्लॉजेस म्हणून. तुम्ही ते पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की त्याच्यामध्ये मी बेसिक पासून सांगितले की क्लॉज कसे ओळखायचे, नंतर मग त्यांच्या प्रकारांची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि एका लेक्चरमध्ये फक्त मी एकच कन्सेप्ट घेतलेला आहे. बघा, त्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. आज हे झालं तुमचं complex sentence ची माहिती. आता ह्याच्यातला जो प्रकार आहे तो आहे तुमचा काय? ऍडवर्ब क्लॉज. काय? Adverb clause used as subordinate clause. काय? Adverb clause used as a subordinate clause म्हणजेच ह्याच्यामध्ये ह्या प्रकारात दोन वाक्यांच्या मधोमध तुम्हाला काय वापरायचे? काय वापरायचे? हु. काय? दोन वाक्यांच्या मधोमध काय करायचं तुम्हाला? हु वापरायचे आणि हुच्या नंतर जो कर्ता येणार तो काढून टाकायचा आहे. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल वाक्यरचना, He is my friend, he is a doctor. आता ह्याला काय करायचंय? पहिलं वाक्य आहे असंच लिहायचं, he is my friend. इथला कॉमा निघून जाईल, इथला कर्ता पण निघून जाईल. ओके, त्याऐवजी काय येणार? हु. नंतर वाक्य आहे असंच.
Okay, he is my friend who is a doctor. आलं लक्षात? त्याच्यानंतरचं पहा, I got through to Rahul, he was with my father. बघा, पहिलं वाक्य आहे असंच, I got through to Rahul, comma निघून जाईल, इथला कर्ता बी निघून जाईल, त्याच्याऐवजी काय, who was with my father. आलं लक्षात? खूप सोपं आहे. काय करायचंय की तुम्हाला ह्या प्रकारात काय करायचंय की तुम्हाला, अं, म्हणजे adjective clause used as subordinating subordinate clause म्हणून. बघा, त्याच्यामध्ये काय केलं आपण, हुचा वापर केलाय. आता त्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, आता ह्या पुढल्या दोन वाक्यरचनामध्ये व्हेअरचा वापर करायचा आहे. बघा, दोन वाक्यांच्या मधोमध काय करायचं तुम्हाला, व्हेअर काढून पुढील वाक्यातील देअर हा शब्द काढून टाकावे. बघा, ह्या वाक्यामध्ये जिथं कुठं देअर आला असेल यावेळेस तुम्ही व्हेअर वापरणार, व्हेअरने ज्या वाक्यरचना जोडणार त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, देअर काढायचं. ओके, बघा, he came back to school, he completed his job there. बघा, he came back to school, इथलं हे निघून जाईल, कॉमा निघून जाईल, फक्त काय वेअर दोन्ही वाक्याच्या मध्ये. इथं काय केलं होतं आपण, हु नंतर कर्ता काढला होता. ओके, इथं आहे तसंच लिहायचंय, he completed his job, there निघून जाईल. Okay, she gave the money to the hospital, grandpa had been admitted. Okay, बघा, she gave the money to the hospital, comma निघून जाईल, त्याऐवजी where had been admitted. Okay, बघा, पहिल्या याच्यामध्ये काय केलं आपण, हुने. आता हे ओळखायचं कसं, बरोबर आहे. बघा, he is my friend, he is a doctor. जर तुम्हाला त्याचा अर्थ कळला तर हे तुम्हाला गोष्टी लगेच लक्षात येऊन जातील की ते तुम्हाला व्हेअर वापरायचे का हु वापरायचे. त्यासाठी तुम्हाला वाक्यांचा थोडा बहुत तरी अर्थ तुम्हाला समजला पाहिजे, तेव्हाच हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो प्रकार असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.